नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदासाठी पुणे जिल्ह्यामध्ये सातशे अठ्ठावन्न पदासाठी ही भरती प्रक्रिया होणार आहे. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपण अंगणवाडी भरतीविषयी पाहणार आहोत. तर काय आहे संपूर्ण अपडेट हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे की यामध्ये सातशे अठ्ठावन्न अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस यांची होणार भरती. तर काय आहे संपूर्ण माहिती आपण पाहूया. तर इथे पाहू शकता मित्रांनो, अंगणवाडी सेविका मदतनीस भरती प्रक्रिया यामध्ये जिल्ह्यात सातशे अठ्ठावन्न जागाची ही भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतीसमोर अंगणवाडी भरतीची जाहिरात लावण्यात आलेली आहे. या पदासाठी किमान बारावी उत्तीर्ण अशी शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे. तर यामध्ये मित्रांनो, शैक्षणिक पात्रता जी आहे या पदासाठी ती किमान बारावी उत्तीर्ण अशी आहे. तसेच गुणवत्तेनुसार ही भरती केली असल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी जामसिंग गिरासे यांनी सांगितले. तसेच अंगणवाडी सेविका व मदतनीस भरतीसाठी शैक्षणिक अर्हतेसह इतरही निकष तपासले जाणार आहेत. यात बारावीची टक्केवारी, पदवीधर तसेच पदव्युत्तर आदी शैक्षणिक गुण पाहिले जाणार आहेत. याचबरोबर विधवा, अनाथ प्रवर्ग आणि अनुभवानुसार गुणांक दिले जाणार आहे. योग्य कागदपत्रासह स्थानिक ग्रामपंचायतीत अर्ज करावा लागणार आहे. यानंतर या अर्जाची छाननी करून गुणवत्ता यादी लावण्यात येणार आहे. या यादीनंतर आक्षेप मागविण्यात येणार आहे. आक्षेप नसल्याचे यादी अंतिम करून गुणांकनानुसार प्रथम क्रमांकानुसार त्यांना पदाच्या नियुक्तीचा आदेश पंचायत समिती स्तरावरून देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये एकतीस मार्चपर्यंत अंगणवाडी सेविकांची रिक्त पदेही भरली जाणार आहे. तर यामध्ये तुम्ही तारीखही पाहू शकता मित्रांनो की यामध्ये एकतीस मार्चपर्यंत अंगणवाडी सेविकांची ही रिक्त पदेही भरली जाणार आहेत असे असल्याचेही गिरासे यांनी सांगितले. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविका व मदतनीस पदाच्या भरतीसाठी जे प्रयत्न करत आहेत यांच्यासाठी ही आनंदाची बातमी म्हणावी लागेल मित्रांनो की ज्यामध्ये पुणे जिल्ह्यासाठी सातशे अठ्ठावन्न अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचीही होणार आहे भरती. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविका व मदतनीस भरतीविषयी एक मोठी जाहिरात आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.